नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की सततच्या पावसामुळे आता आमच्या कापसाची वाढ थांबली आहे, मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं? हो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की सततच्या पावसामुळे आता आमच्या कापसाच्या पिकाची वाढ थांबली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं? असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आता आमच्या कापसाच्या पिकाची वाढ पुन्हा एकदा पूर्ववत होऊ शकेल? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सततच्या पावसामुळे आमच्या कापसाच्या पिकाची वाढ थांबली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं? हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. कारण मागच्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या असणाऱ्या कापूस उत्पादक संपूर्ण विभागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसला होता, ज्यामुळे कापसाच्या पिकाची वाढ थांबली, कारण वापसा जमिनीत होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर दीड दोन महिन्याचं असणारं कापसाचं पीक की जे योग्य पद्धतीनं वाढत नाही त्याची वाढ होईल, आणि जे कापसाचं पीक सुकत आहे किंवा सुकण्याची भीती वाटत आहे यापासून शंभर टक्के आपली होऊ शकते सुटका.
तर बघा मित्रांनो, यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर आपल्याला पहिल्यांदा नॅनो युरिया खरेदी करून आणायचं आहे व त्याबरोबर चिलेटेड सल्फर खरेदी करायचे मित्रांनो आणि त्याच्याबरोबर एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत खरेदी करायचे. मग पंधरा लिटरच्या पंपामध्ये चाळीस एम एल नॅनो युरिया, पंधरा लिटरच्या पंपामध्ये पंचवीस ग्राम सल्फर, पंधरा लिटरच्या पंपामध्ये मग आपल्याला जवळपास शंभर ग्राम एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत आणि त्यासोबत बायोविटा नावाचं टॉनिक मिक्स करायचं. हे सगळं मिक्स झाल्यानंतर याचा एक स्प्रे जर आपण कापसाच्या पिकावरती चोवीस तासाच्या आत मी सांगितल्यानंतर घेतला तर आपलं कापसाचं पीक सुकण्याची भीती दूर होणार, आपल्या कापसाची वाढ सुरू होणार, आपल्या कापसाच्या पिकाचं जे काही टेन्शन आहे सगळं दूर होणार. आणि अवघ्या मित्रांनो आठ ते पंधरा दिवसामध्ये आपला असा कापूस जोमानं वाढेल की ज्यामुळे तुमच्या अडचणीचं सोल्युशन निघेल. आणि जे काही सल्फर वापरले ना आपण, तर या सल्फरमुळं आपल्या असणाऱ्या कापसाच्या पांढऱ्या मुळ्या शाबूत राहतात आणि त्यामुळं मित्रांनो कापूस पीक याला बुरशी लागण्याची भीती आणि कापूस पीक सुकण्याची भीती या ठिकाणी संपून जाईल. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी खास होती, तुमचं टेन्शन दूर करण्यासाठी होती की सततच्या पावसामुळे आमच्या कापसाच्या पिकाची वाढ थांबली, काय करावं सर? तर हा उपाय करा, nano urea plus chelated chelated sulphur, त्यासोबतच मित्रांनो एकोणीस एकोणीस विद्राव्य खत आणि बायोविटा किंवा इतर कोणतंही तुम्हाला आवडेल ते टॉनिक, या चारींचा वापर, चारींचं कॉम्बिनेशन वापरलं तर तुमच्या कापसाच्या पिकाला वाढण्यापासून, जबरदस्त उत्पादन देण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आपणास कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.